नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2024 आणि संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 साठी आपण इथं प्रिपरेशन करत आहोत केसागर पब्लिकेशनतर्फे. लेक्चर सिरीज ज्या आहेत त्या तुम्हाला डेली मिळत आहेत. हार्डली 50 ते 55 दिवस आपल्या एक्झामला बाकी आहेत. तर आपण इथं घेत आहोत लोकसेवा आयोगाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, जिथून तुम्हाला क्वेश्चनची संख्या खूप जास्त दिसू शकते. लक्षात घ्या, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा रोल खूप मोठा आहे, पण हे previous year question paper solve करताना जे रेफरन्स बुक आपण वापरले, फॉर एक्झाम्पल आपण आज हिस्ट्रीचा पेपर घेतोय, तर हिस्ट्रीसाठी तुम्हाला जर तुम्ही 25ची तयारी करत असाल तर तुम्हाला वतू देशपांडे सरांचं पुस्तक वापरावं लागेल, कारण का नवीन नवीन कंटेंट तुम्हाला विचारलं जातं. ठीक आहे, त्याच्याशिवाय इथं तुम्हाला मार्डीकर सरांनी जो अनुवाद केलेला आहे हुकुमचंद जैन सरांच्या पुस्तकाचा, तोही तुम्हाला इथं उपयुक्त आहे. हिस्ट्रीसाठी आपल्याकडे बरेच ऑप्शन आहेत, लक्षात घ्या. तर प्रिलियम तुम्हाला क्रॅक करायचे फर्स्ट अटेम्प्टमध्ये लोकसेवा आयोगाची PYQ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला त्या क्वालिटीची पुस्तकं वापरावी लागतील. ठीक आहे, ओके. तर आपण घेऊया आज जो पेपर आहे, आज मेन्सचा पेपर आपण घेतोय, लक्षात घ्या. GS paper 1 2013. पहिला क्वेश्चन बघा, फर्स्ट क्वेश्चन आपल्या समोर आहे. क्वेश्चन तुम्हाला विचारलाय समाज सुधारकाला ओळखा. म्हणजे काय करायचं माहिती का, इथं वर्णन दिले, त्या वर्णनावरनं तुम्हाला समाज सुधारक ओळखायचे. ठीक आहे, पहिलं सेंटेन्स आहे, त्यांनी स्त्रीमुक्तीसाठी काम केले, पुनर्विवाह उत्तेजक मंडळ स्थापन केले. ठीक आहे, स्वतः विधवेशी विवाह केला, ईश्वरचंद्र विद्यासागरांचे विधवा विवाहाचं मराठीमध्ये भाषांतर केलं, त्यांनी हिंदुस्थानचा इतिहास, अभंगाज ऑफ तुकाराम आणि बऱ्याच इंग्रजी व मराठी डिक्शनऱ्या काढल्या. ठीक आहे, तर कोण होते ते समाजसुधारक? बाबा पद्मनजी, विष्णुशास्त्री पंडित, गोपाळ गणेश आगरकर की वरीलपैकी कोणतेही नाही. बघा, इथं जे तुम्हाला कंटेंट दिलेला आहे ना, याच्यावरून आपण इझिली सांगू शकतो. एक सेंटेन्स तरी आहे बघा, त्यांनी स्वतः विधवेशी विवाह केला होता. ठीक आहे, बोलके समाजसुधारक आणि कृतिशील समाजसुधारक आपल्याला लिस्ट मिळते, बरोबर. विष्णुशास्त्री पंडित, तर हे जे विष्णुशास्त्री पंडित होते ना, तर हे विष्णुशास्त्री पंडित स्त्री मुक्तीसाठी काम केले. कोणतेही समाजसुधारक तुम्ही घ्या, त्या समाजसुधारकांचं जे कार्य आहे कोणत्या क्षेत्राशी रिलेटेड त्यांचं कार्य जास्त फेमस आहे हे तुम्हाला माहित पाहिजे. ठीक आहे, तर विष्णुशास्त्री चिपळूणकर, विष्णुशास्त्री पंडित आणि विष्णू बुवा ब्रह्मचारी, याच्यावरती थोडंसं कन्फ्युजन होतं आपल्याला. तर इथं आपल्याला ऑप्शन काय आहे, विष्णुशास्त्री पंडित. ठीक आहे, तर विष्णुशास्त्री पंडित यांचं नाव पण आपल्याला माहित पाहिजे, काय नाव होतं यांचं, तर 1827 ते 1876 यांचा टाइम पिरियड होता, बरोबर. विष्णू परशुराम पंडित हे त्यांचं नाव होतं, त्यांचं गाव होतं, याच्याबद्दल पण क्वेश्चन आलेला आहे बघा.
बावधान किंवा तुम्हाला कंसामध्ये सातारा सुद्धा देऊ शकतात. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर 1855 बघा इथून स्टोरी चालू होते 1855 पासून. 1855 मध्ये बंगालच्या पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी विधवा विवाहाची मागणी करणारा अर्ज जो होता ना तो अर्ज सरकारकडे सादर केला. ठीक आहे, 56 मध्ये काय झालं, हिंदू विधवा पुनर्विवाह अधिनियम मंजूर झाला. त्याच्यानंतर बंगाल आणि महाराष्ट्रामध्ये विधवा पुनर्विवाहाला चालना देणारी एक चळवळच उभी राहिलेली आपल्याला दिसून येते. आणि याच काळामध्ये मराठा समाजातील संवेदनशील मनांना स्त्री शिक्षण, पुनर्विवाह हे जे विषय आहेत ना या विषयाचं गांभीर्य समजू लागलं आणि त्यातील काही आपापल्या परीनं करते पण सिद्ध करत पण होते. ठीक आहे, आणि याच्यामध्येच एक नाव आहे विष्णुशास्त्री पंडितांचं. तर त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये काय केलं होतं बघा, व्याकरण आणि न्यायशास्त्राचं अध्ययन केलं होतं. पुढे त्यांनी पुण्याच्या सरकारी शाळेमध्ये, पाठशाळेमध्ये इंग्रजी शिक्षण घेतलं. काही काळ नोकरी पण केली त्यांनी. एक स्वदेश हितेच्छू या नावाने त्यांनी ब्राह्मण कन्या विवाह विचार, विचारला जातो क्वेश्चन बघा तुम्हाला, हे पुस्तक लिहिलं. त्यांनी प्रौढ विवाहाविषयी मतं मांडलेली आहेत. प्रस्तावनेमध्ये काय लिहिले बघा, खूपच अवघड क्वेश्चन विचारला ना तर एखाद्या पुस्तकाची प्रस्तावना तुम्हाला विचारली जाते, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर त्यांचे सहअध्यायी कृष्णशास्त्री चिपळूणकर होते, महादेवशास्त्री कोल्हटकर होते. मुंबईच्या इंदुप्रकाश वृत्तपत्राचे संपादक त्यांनी स्वतः विधवेशी विवाह करून तिथं कर्तेपण सिद्ध केलं. हिंदू धर्म व्यवस्थापक सभेची स्थापना केली. त्याच्यानंतर लेख लिहिले त्यांनी विवाह संस्कार, तर हा करार वगैरे गोष्टींची आवश्यकता त्यांनी सांगितली. तर यांच्याबद्दल अजून इन्फॉर्मेशन आहे, पण जेवढी इन्फॉर्मेशन आपल्या क्वेश्चनशी रिलेटेड आहे तेवढी मी तुम्हाला इथं सांगितलेली आहे. म्हणजे यांचं कार्य कशाशी होतं, विधवा विवाहाशी रिलेटेड होतं. इतकं जरी आपल्याला माहीत असलं तरी मोर दॅन सफिशियंट आहे. आता इथं जे तुम्हाला दिले ना अभंगाज ऑफ तुकाराम, हे कुठून विचारले बघा, ग्रंथ संपदा जी असते ना, तर हिंदुस्थानचा इतिहास, नाना फडणवीसाची संक्षिप्त बखर, मराठी इंग्रजी कोश असेल, ब्राह्मण कन्या विवाह विचार असेल, मराठी ग्रंथकार आणि वृत्तपत्र, हे तुम्हाला त्यांची जी ग्रंथ संपदा आहे ना तिथून विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे एखादे समाजसुधारक तुम्ही कव्हर करताय तर सगळ्या बाजूने तिथं कव्हर करायला पाहिजे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा. पुढचा क्वेश्चन आहे भारत छोडो आंदोलनाबद्दल. क्वेश्चन तुम्हाला विचारला, भारत छोडो आंदोलनामध्ये काँग्रेस रेडिओ चालण्याची जी महत्त्वपूर्ण भूमिका होती ती कोणी पार पाडली? काँग्रेस रेडिओ चालवण्याची भूमिका सरोजिनी नायडू, उषा मेहता, कमला नेहरू आणि इंदिरा गांधी. तर बघा इथं तुम्हाला गांधीजींची जी आंदोलनं आहेत त्या गांधीजींच्या आंदोलनामध्ये महिलांचा सहभाग खूप महत्त्वाचा होता, बरोबर. आणि त्याच्यावरती क्वेश्चन पण विचारलेले आहेत. तर क्वेश्चन आहे भारत छोडो आंदोलन. ठीक आहे, ओके. बघा आपण जर इथं बघितलं चले जाव चळवळ, मी तुम्हाला नावं सांगितली होती. आयोग काय करतं माहिती का, आयोग फक्त नावं बदलून क्वेश्चन देतं. यालाच काय म्हटलेलं आहे, चले जाव चळवळ. चले जाव हे स्लोगन कोणी दिलं हेही मी तुम्हाला पाठीमागच्या लेक्चरमध्ये सांगितलं. किंवा यालाच ऑगस्ट क्रांती म्हटलं जातं. 1942 मध्ये सुरू झालं, करा किंवा मरा या संदेशाने सुरुवात झाली वगैरे वगैरे. ठीक आहे, तर हे सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. फक्त आयोगाची सवय काय असते ते तुम्ही लक्षात घ्या. प्रिलिमसाठी काय विचारलं जाऊ शकतं, मेन्ससाठी काय विचारलं जाऊ शकतं. 2022 मध्ये भारत छोडो आंदोलनाला 80 वर्ष पूर्ण झाली, लक्षात घ्या. 8 ऑगस्ट 1942 M.K. Gandhi मुंबईमधील अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अधिवेशनात ब्रिटिश राजवट संपवण्याची हाक दिली. भारत छोडो आंदोलन सुरू केलं. गवालिया टँक मैदान ऑगस्ट क्रांती मैदान म्हटलं जातं. अरुणा असफ अली आहे का नाव इथं बघा, ज्यांना स्वातंत्र्य चळवळीतील ग्रँड ओल्ड लेडी, जर तुम्हाला पुढे जाऊन अरुणा असफ अली यांच्यावरती जर क्वेश्चन आला तर माहित पाहिजे ग्रँड ओल्ड लेडी. ठीक आहे, ओके, म्हणून ओळखलं जातं. त्या भारत छोडो आंदोलनादरम्यान मुंबईतील गवालिया टँक मैदानावर भारतीय ध्वज फडकण्यासाठी ओळखल्या जातात. भारत छोडो ही घोषणा कोणी तयार केली होती? युसुफ मेहर अली, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. मुंबईचे महापौर होते, समाजवादी कामगार संघटना याच्याशी रिलेटेड त्यांचं काम होतं आणि सायमन गो बॅक ही पण घोषणा त्यांनीच दिली होती. ठीक आहे, आता इथे रिझन जर आपण बघितलं तर क्रिप्स मिशन अयशस्वी चळवळीचं तात्कालिक कारण, बरोबर. संदर्भ जर तुम्ही बघितला, नवीन राज्यघटना, स्वराज्य निर्मिती हे प्रश्न सोडवण्यासाठी क्रिप्स मिशन पाठवलेलं होतं. ओके, का नाकारलं? मिशन अयशस्वी झालं, विभाजनासह डोमिनियन दर्जा दिला, भारताला पूर्ण स्वातंत्र्य दिलं नाही. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर पूर्व सल्ला न करता दुसऱ्या महायुद्धात भारताचा सहभाग असेल, जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा असेल. चळवळीचे 3 टप्पे होते, हे तुम्हाला कोणी शिकवणार नाही, आपल्या पुस्तकामध्ये आहे. चळवळीचे 3 टप्पे होते. पहिला टप्पा शहरी बंडखोरी, संप, बहिष्कार, त्याच्यानंतर काय म्हणू शकतो आपण, बसणे किंवा चिन्हांकित करणे, दडपले गेले, आगा खान पॅलेसमध्ये कैद असेल. दुसरा टप्पा ग्रामीण भागाकडे लक्ष केंद्रित करतो, तिथं मोठे शेतकरी विद्रोह दिसून आले. अंतिम टप्प्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये इथं राष्ट्रीय सरकारे किंवा समांतर सरकारे स्थापन झाली. ठीक आहे, चळवळीचं यश काय होतं बघा. चळवळीचं यश जर तुम्ही बघितलं तर इथं भावी नेत्यांचा उदय दिसून येतो, महिलांचा सहभाग दिसून येतो, राष्ट्रवादाचा उदय दिसून येतो आणि स्वातंत्र्याचा मार्ग मोकळा होतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. चळवळीचं अपयश तर आपल्याला माहित आहे, क्रूर दडपशाही वगैरे, तर हे करून घ्या, सगळ्याच एक्झामसाठी महत्वाचं आहे. आणि याच्याच दरम्यान सुभाषचंद्र बोस यांनी इंडियन नॅशनल आर्मी आणि आझाद हिंद सरकार स्थापन केले होते. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला तर क्वेश्चनचा आन्सर काय आहे बघा, आपला 37 नंबरचा क्वेश्चन आहे.
गांधीजींच्या आंदोलनातील महिलांबद्दल कायम क्वेश्चन विचारले जातात, लक्षात घ्या. उत्तर आहे उषा मेहता. इंदिरा गांधी येईल का? नाही येणार, उषा मेहता. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. ईश्वरचंद्र विद्यासागर यांचे सर्वात जास्त उल्लेखनीय कार्य कोणत्या क्षेत्रात होते? आत्ताच मी तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन दिली आहे. सतीप्रथा नाही, विवाहवय नाही, हुंडा प्रथा नाही, विधवा पुनर्विवाह. ठीक आहे, ओके. नेक्स्ट क्वेश्चन बघा. लेडी डफरीन फंड महिलांच्या डॅश डॅश शिक्षणाकरता मदत करीत होता. डॉक्टर, परिचारिका, परिचारिका आणि सुईन, डॉक्टर, परिचारिका आणि सुईन. तर लेडी डफरीन फंड जो होता ना, हा फंड डॉक्टर, परिचारिका आणि सुईन यांच्या शिक्षणाकरता मदत करत होता. ठीक आहे, ओके. विल्यम बेंटिंक यांच्या काळात भारतीय लोकांना शिक्षण देण्यासंबंधी दोन परस्पर विरोधी मतप्रवाह होते, योग्य ते ओळखा. सर H.A. Wilson भारतीयांना पौरात्य शिक्षण द्यावे, डेव्हिड हेअर भारतीयांना देशी शिक्षण द्यावे, सर चार्ल्स ट्रेव्हेलियन भारतीयांना पाश्चात्य शिक्षण द्यावे, लॉर्ड एल्फिन्स्टन मातृभाषेतून शिक्षण द्यावे. ठीक आहे, आन्सर काय आहे बघा. तर इथे जर आपण बघितलं परस्पर विरोधी मतप्रवाह होते म्हटलं बेंटिंगच्या काळामध्ये. याच्यामध्ये बघा विल्सन जे होते ना पौरात्य शिक्षण देण्याच्या मताने होते आणि इथं चार्ल्स ट्रॅव्हेलियन जे होते भारतीयांना पाश्चात्य शिक्षण द्यावे. ठीक आहे, ओके. एल्फिन्स्टन इथं जे तुम्हाला दिलेलं आहे ना मातृभाषेतून शिक्षण द्यावे असं काही नाहीये, व्हर्नाक्युलर स्कूल वगैरे होते महाराष्ट्रामध्ये, पण असं इथं उत्तर आपलं येणार नाही. तर उत्तर काय आहे? तिसरा ऑप्शन. ठीक आहे, ए आणि सी बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन बघा. कोणाच्या नेतृत्वाखाली भारतीय लष्कराने हैदराबाद विलिनीकरणाची कार्यवाही यशस्वी केली? Lieutenant general Rajendra Singh, general Nanda, general Thorat आणि जनरल थापा सिंग. उत्तर काय येईल बघा. हैदराबाद विलिनीकरण, हैदराबाद मुक्ती संग्राम, त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्राशी रिलेटेड जे आहे कंटेंट ते तुम्हाला विचारलं जातं. तर जनरल राजेंद्र सिंग. ठीक आहे, ऑपरेशन पोलो बद्दल पण आपल्याला क्वेश्चन विचारला गेला होता. आणि हैदराबाद मुक्ती संग्रामावरती आता रिसेंटच्या ज्या एक्झाम आहेत त्याच्यामध्ये पण क्वेश्चन विचारलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघा. असहकार चळवळीच्या तीन उद्देशावर खिलाफत कमिटी आणि काँग्रेस यांचं एकमत झालं. हे तीन उद्देश कोणते? खिलाफत चळवळीवर समाधानकारक तोडगा मिळवणे, पंजाबमध्ये केलेल्या चुका सुधारणे, स्वराज्य मिळवणे. बंगाल प्रश्नावर समाधानकारक तोडगा मिळवणे, पंजाबमध्ये केलेल्या चुका सुधारणे, स्वराज्य मिळवणे. अल्पसंख्याकाच्या प्रश्नावर तोडगा मिळवणे, जालियनवाला बागेमध्ये झालेल्या चुका सुधारणे, स्वराज्य मिळवणे. ठीक आहे, आता इथे स्वराज्य मिळवणे सगळीकडे आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे इलिमिनेशन मेथडनी जाताना थोडंसं तुम्हाला इथं अडचण येऊ शकते.
बघा, असहकार चळवळ म्हटले, बंगाल प्रश्न तर नाही येणार, खिलाफत चळवळ त्यावेळेस होती, बरोबर. हा ऑप्शन, दोन ऑप्शन गेले. खिलाफत चळवळीवर तोडगा मिळवणे बरोबर आहे. पंजाबमध्ये केलेल्या चुका सुधारायच्या आहेत का बंगालमध्ये, पंजाबमध्ये आणि स्वराज्य मिळवणे. ठीक आहे, एका एका शब्दावरून आपल्याला इथं मार्क्स आपले जातात पण आणि मार्क मिळतात पण, लक्षात घ्या. तर असहकार चळवळ आणि खिलाफत चळवळ दोन्ही कशासाठी होत्या, गांधीजींनी त्याचा वापर कसा करून घेतला हे आपण बऱ्याच लेक्चरमध्ये डिस्कस केलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा. डॅश डॅश हा मनुष्य वंशाचा पाळणा आहे, मनुभाषेचं जन्मस्थान आहे, इतिहासाची जननी आहे, आख्यायिकेची आजी आहे आणि परंपरांची मोठी आजी आहे. मार्क ट्वेन कोणत्या देशाबाबत बोलत आहेत? अमेरिका, भारत, इंग्लंड आणि ग्रीस. 79 नंबरचा हा क्वेश्चन आहे. तर आता असे क्वेश्चन असतात ना, असे क्वेश्चन स्किप करण्यासाठीच असतात, लक्षात घ्या. म्हणजे अटेम्प्ट करायचेच नसतात, कारण एवढं अवघड येतच नाही, लक्षात घ्या. फेब्रुवारी 1922 चौरी चौरा घटना, असहकार चळवळ तहकूब, या घटनेचं वर्णन नॅशनल कॅलॅमिटी असं कोणी केलं? एक्स्ट्रा नॉलेज ज्यांनी चांगली पुस्तकं वाचलं त्यांना माहीत असेल. आता इथं आपल्या लक्षात येतं बघा, सिंपल गोष्ट आहे. गांधीजी आणि कुणाचे वैचारिक मतभेद होते? सुभाषचंद्र बोस. मी तुम्हाला सांगितलं की नाही की त्याच काळामध्ये सुभाषचंद्र बोस यांनी काय केलेलं होतं, तर हे असे क्वेश्चन लॉजिकने सॉल्व्ह होतात. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. हा क्वेश्चन आपण घेतलेला आहे. गांधीजींची अंत्योदयाची कल्पना सर्वप्रथम कोणत्या राज्याने अंमलात आणली? बघा, राजस्थान राज्य जे आहे ना, तर या राज्याने काय केलं होतं, सर्वप्रथम अंमलात आणली होती. ठीक आहे, ओके, क्लिअर. उत्तर काय असेल आपलं? राजस्थान. क्लिअर. बघा, अंत्योदय म्हणजे काय माहिती का, गरीब आणि सर्वात वंचित लोक जे आहेत ना त्यांचं उत्थान करणं, त्यांना विकासाच्या प्रवाहामध्ये आणणं, हे गांधीजींचं एक काय होतं, ध्येय होतं, लक्षात घ्या. ओके, गांधीजींच्या विकासाचा विचार सर्वोदयाचा होता, अंत्योदयाच्या माध्यमातून सर्वांचा विकास होता. आणि इथं अजून काय विचारलं जाऊ शकतं तुम्हाला, जास्त काही बाकीचं विचारलं जाऊ शकत नाही. ठीक आहे, ब्रिटिश लोकांच्या गुणांचं अनुकरण करा पण अंधानुकरण नको असं कोणी म्हटलंय? सेंटेन्स विचारले तुम्हाला. 83 नंबरचा क्वेश्चन, उत्तर आहे तिसरा ऑप्शन, गोपाळ गणेश आगरकर. ठीक आहे, काय आहे उत्तर? गोपाळ गणेश आगरकर. क्वेश्चन 84 क्वेश्चन.
क्वेश्चन दोन विधानं दिलेली आहेत. क्वेश्चन अभिनव भारत कन्फ्यूज करणार. बघा, लोकांना तुम्ही पाच विद्यार्थी हजर विनायक बरोबर. उत्तर काय खूप कॉमन कंटेंट आहे, याच्यामध्ये अवघड म्हणजे नवीन असं त्यांनी काय विचारलं नाही आपल्या. तर उत्तर काय येईल? 84 बी तेही बरोबर. इथं क्वेश्चनमध्ये त्यांनी उल्लेख कशाचा केला बघा, क्वेश्चनमध्ये त्यांनी उल्लेख अभिनव भारतचा केलेला आहे. तर अभिनव भारतचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्यामुळं आपल्याला इथं काय करावं लागेल, आपल्याला थोडंसं अभिनव भारतबद्दल इन्फॉर्मेशन थोडीशी घ्यावी लागेल. तर ही जी अभिनव भारत भारतातली पहिली इम्पॉर्टंट पहिली होती सशस्त्र संघटना स्वातंत्र्यवीर सावरकर 16व्या वर्षी मस्कर पागे या दोघांना केली होती, हे लक्षात ठेवा. अजून काय जाऊ शकतो तर बघा, तुम्हाला राष्ट्रभक्त त्याच्यानंतर बघा काय झालं, 1 जानेवारी 1900 मित्रमेळा या समूहाची एक शाखा स्थापन, मित्रमेळा या संघटनेचं नाव अभिनव मित्रमेळाचंच नाव आयोग कन्फ्यूज करू शकतो, माहीत पाहिजे. हे जे अभिनव भारत याची व्याप्ती कुठेपर्यंत होती? युरोपपर्यंत होती. ओके, या संघटना शेकडो तरुण सावरकरांचे ज्येष्ठ बंधू बाबाराव तथागत, नारायण दामोदर, स्वातंत्र्यवीर गोविंद कान्हेरे असतील, मदनलाल धिंगरा असतील, अशा अनेक सुप्रसिद्ध. तर इथं जर बघितलं, लक्ष्मण कान्हेरे यांनी जॅक्सनचा वध आणि मदनलाल धिंगरा यांनी लंडनमध्ये कर्जन वायलीचा वध. 52मध्ये काय झालं, पुणे या ठिकाणी भव्य अभिनव केले. पुढचा कोणत्या हिंदू लेडी पण नाव रानडे. 87 नंबरचा क्वेश्चन आन्सर काय असेल? महिलांवरती क्वेश्चन येतात ह्या हिंदू लेडी ताराबाई शिंदेवरती क्वेश्चन, वरती क्वेश्चन, राईट. आता ह्या डॉक्टर रखमाबाई ज्या आहेत ते पुढे तुम्हाला प्रिलियमला येऊ शकतो. डॉक्टर रखमाबाई त्यांचं नाव काय होतं माहिती का? रखमाबाई जनार्दन सावे, सावे, ठीक आहे. भारतीय चिकित्सक आणि स्त्रीवादी होत्या. ब्रिटिशातील पहिल्या कार्यरत डॉक्टरपैकी त्या ओळखतात. 1884 ते 1887 हा काळ होता बालवधू, बरोबर. तर त्यांच्या विवाहाशी संबंधित ऐतिहासिक घटनात सहभागी त्या प्रसिद्ध आहेत आणि ज्या घटनांच्या परिणामी 1801 संमती वयाचा कायदा लागू करण्यात. क्लिअर. पेशा होता डॉक्टर. आता क्वेश्चन, भारतातील वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या महिला त्याची एक लिस्ट भरपूर.
टाकले तर खूप छान ते बाहेर बघा, रिटर्न पॅटर्न जाते. डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेला कोणता ग्रंथ? भेद निर्मूलन, शूद्रपूर्वी बुद्ध आणि धम्म. क्वेश्चन उत्तर काय आहे बघा. उत्तर जर आपण इथं बघितलं तर याचं आन्सर येईल चौथा ऑप्शन, बुद्ध हे ग्रंथसंपदा आहे. बाबासाहेब आंबेडकर विचारली जातील. बुद्ध आणि ग्रंथ आहे कधी प्रकाशित झाले? मरणोत्तर काळातील. मराठ्यांनी केवळ किल्लेच बांधले, देवळे कोणती शैली लोकप्रिय होती? हिस्ट्रीचं पुस्तक काढा, बी पाटील इतिहास खूप छान केलेला आहे. राजस्थानी बांधतील का हो? साधी सिंपल गोष्ट आहे ना. दगडाची मोहम्मद ओरिएंटल फॉर इंडिया कशासाठी स्थापना झाली असं विचारते. आणि काय होतं ना, त्याची स्पेसिफिक कार्य असे सगळ्यांवरती क्वेश्चन बघा. पुढचा क्वेश्चन आहे बलवान त्यांच्यामध्ये प्रत्येक बोट कोणती बलवान बनवण्याचा काम सताई सताई असेच ऑप्शन निवारण भागते की नाही सगळीकडे हितपान हिंदू मुस्लिम हा जो क्वेश्चन आहे, क्वेश्चन थोडासा नवीन आहे आणि सोपा आहे. किती असेल सर्वांकरता शिक्षण बलवान बनवायचं तर स्वच्छता सफाई पाहिजे, दारू क्लिअर. केशवराव वैज्ञानिक सगळ्या नोकरी केशवराव लक्षात राहतो. समाज सुधारकांना समाज सुधारक कंटेंट तुम्ही जर पुस्तकं नवीन नवीन वाचता तर तुम्हाला मुंबईच्या फिल्ममध्ये कोणी चालेल क्वेश्चन तर इथं जर आपण बघितलं प्रवेश नोकरी